नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण आमच्या देवीची वार्षिक यात्रा याच्यातील काही क्षण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ नक्की पहा. इकडे संपूर्ण मंदिर परिसरात अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे वाडीतील मुलींनी. इथे माझी मुलगीही रांगोळी काढत आहे. पूर्ण मंदिराच्या आवारात अशी रांगोळी सगळ्या मुलींनी मिळून काढलेली होती. ही माझी पुतणी आहे. इथे बाजूची अपेक्षा आहे, तिनेही खूप सुंदर रांगोळी काढलेली होती. मंदिरही खूप सुंदर सजवलेलं होतं फुलांनी, छान असे लाइटिंग वगैरे केलेली होती. पहाटे सगळे आता इथे 7 वाजता मंदिरात जमलेले आहेत पुरुष मंडळ. पालखी आता गावात जाणार आहे, म्हणजे खर्शी गावात जाणार आहे भैरोबाला निरोप देण्यासाठी. tamjai Devi पालखीत बसून जाणार आहे, त्यासाठी इथे जमलेले आहेत हे सगळे पुरुष मंडळ. आता इथे आरती होणार आहे. काही मंडळ पुरुष मंडळ आलेले आहेत, काही येणार आहेत. tamjai Devi ही छान सजलेली आहे फुलांनी आणि वस्त्र परिधान केलेले आहेत. आता आरती चालू झालेली आहे. आरती झाल्यानंतर पालखीत बसून देवी खर्शीला जाणार आहे भैरोबाला आणायला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
हे पहा, इथे आता tamjai Devi पालखीत बसून भैरोबाला निरोप देण्यासाठी चालली आहे. सगळे पुरुष मंडळ हे पालखी घेऊन खर्शीला जाणार आणि परत येणार आहेत. हे पहा, आता भैरोबाला भेटून tamjai Devi वाडीतून आलेली आहे. ही अशी पालखी प्रत्येकाच्या दरवाजात थांबते ओवाळण्यासाठी देवीला. तशीच आता आमच्याही दारात इथे थांबलेली आहे. इथे वाड्यातील सगळ्या महिला पालखीत जी tamjai Devi बसलेली आहे तिला ओवाळून असे हार फुलं वगैरे वाहून नमस्कार करतात सगळेजण. पालखी जे घेतली आहे त्यांनाही ओवाळून त्यांचे पाय धुवून कुंकू लावलं जातं. तसं मीही इथे आता दोघांचेही ज्यांनी पालखी घेतली त्यांचे पाय धुतले, कुंकू लावून ओवाळलं, नंतर देवीलाही ओवाळलं. इथे सासूबाईंनीही माझ्या ओवाळलं. सगळ्या महिलांनी वाडीतल्या पालखीला ओवाळलं. नंतर पालखी मंदिरात गेली. अशीच प्रत्येकाच्या दरवाजात थांबते, तशी आमच्या दरवाजातही थांबली होती. इथे सगळ्या महिलांनी ओवाळलं. सगळ्यांचं काही व्हिडिओ घेतला नाही ओवाळताना. नंतर इथे आम्ही सगळ्यांनी एकीमेकीला कुंकू लावलं. या सगळ्या आमच्या वाड्यातील महिला आहेत.
प्रत्येकाच्या दारात असं पालखी ओवाळल्यानंतर महिला एकामेकीला कुंकू लावतात, हळदी कुंकू. इकडे माझ्या नणंदबाई पालखी ओवाळून आतमध्ये येऊन बसलेल्या होत्या. गर्दी होती बाहेर त्याच्यामुळं मग आम्ही आतमध्ये येऊन त्यांनाही हळदी कुंकू लावलं आणि नंतर आम्ही छान असे फोटो काढून घेतले. हे पहा, हे आमच्या वाड्यातील सगळं महिला मंडळ आहे. सासूबाई आहेत, लेकी आहेत, सुना आहेत, जावा आहेत. असे आम्ही सगळ्यांनी फोटो काढून घेतले छान छान. या सासवा आणि जावा आहेत माझ्या. नंतर इकडे पालखीच्या मागोमाग ज्यांनी नवस केलेले होते ते असे पूर्ण लोटांगण घालत पालखीच्या मागे मंदिरापर्यंत जातात. पूर्ण वाडीतून असे ज्याच्या त्याच्या घरातून असे लोटांगण घालत मंदिरापर्यंत असे येतात. यांचे नवस असतात, हे दरवर्षी असे लोटांगण घालतात पालखीच्या मागे. हे असे आता पूर्ण मंदिराला वेढा मारणार लोटांगण घालत आणि आतमध्ये जाणार. इथे सासूबाई आहेत माझ्या, चुलत सासूबाई, त्यांच्या देवी अंगात आलेल्या आहेत, त्याही त्यांच्याबरोबर असे मंदिरात जात आहेत. त्यांचं मंदिरात दर्शन झालं की मग ह्या ज्या सगळ्या महिला आहेत त्या दर्शन घेणार. त्यासाठी इथे लाईनमध्ये उभे राहिलेले आहेत सगळ्या महिला. शिस्तबद्ध पद्धतीने असं दर्शन घेतात आमच्याकडे लाईन वाईज. कुठेही गर्दी गोंधळ अजिबात होत नाही. शांततेत सगळे दर्शन घेतात, जेवढे आत्ता आलेले आहेत तेवढे. पालखीबरोबर हे सगळे महिला आलेले आहेत नैवेद्य वगैरे घेऊन. दर्शन झाल्यानंतर संध्याकाळीही इथे लोक दर्शनासाठी येतात. दिवसभर हा जनसमुदाय दर्शनासाठी येत असतो. आजूबाजूच्या गावातील माहेरवासनी आणि आमच्या वाडीतील सगळे मुंबईकर, पुणेकर इथे दर्शनासाठी येतात. हे दर्शन घेऊन झालेलं आहे. आम्हीही इथे दर्शनासाठी बसलेलो होतो. नंतर सगळ्यांचं दर्शन झाल्यानंतर आम्हीही देवीच्या दर्शनासाठी गाभाऱ्यात गेलो. इकडे गोंडा वगैरे बांधला आणि देवीचं छान असं दर्शन घेतलं. ही आमची फॅमिली आहे पूर्ण. या जाऊबाईंच्या आई आहेत, जाऊबाई आहेत, मीही आहे, आमच्या सुनबाई आहेत. असं आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं, नैवेद्य दाखवला आणि छान फोटो काढून घेतले. इथे पुतणे आणि सुनबाई आहे ही माझी. इकडे जाऊबाई आणि दीर आहेत. इकडे मीही आणि माझे आहो यांनीही दर्शन घेऊन फोटो काढून घेतले.
त्याच्यानंतर इकडे माझी पुतणी आहे, तिनेही फोटो काढून घेतलं दर्शन करून. इथे माझी मुलगी आहे, तिनेही दर्शन करून फोटो काढून घेतला छान असा देवीसमोर. नंतर इकडे पालखी आलेली होती, ती मंदिरात ठेवली होती, तिथेही आम्ही दर्शन घेतलं आणि फोटो काढून घेतले. सगळे फॅमिली मेंबरने आम्ही इथेही फोटो काढून घेतले. आणि मंदिराच्या बाहेरही मंदिर खूप सुंदर दिसत होतं, तिथेही आम्ही फॅमिलीने सगळ्या फोटो काढून घेतले. आणि नंतर आम्ही घरी येऊन सगळे एकत्र जेवायला बसलो. हा आमचा जुना वाडा आहे. सकाळी आमचं जेवण वाड्यात होतं दररोजच, सकाळी जुन्या घरी आणि संध्याकाळी नवीन घरी असं जेवण होत असतं रोज. त्याच्यानंतर इथे देवीचा गोंधळ चालू होता. इकडे 5 सवासणी अशा बसलेल्या होत्या बाजूला आणि हे 5 जण असे काकडा घेऊन देवीची आरती करत होते. गोंधळ मांडलेला होता. त्याच्यानंतर इकडे माझ्या नणंदबाई आलेल्या दर्शनासाठी. सकाळी त्यांना उशीर झालेला, त्याच्यामुळे सकाळी काय आमच्याबरोबर आलेल्या नव्हत्या दर्शनाला. या संध्याकाळी सगळ्या आलेल्या होत्या. इथे माझ्या सुनबाईच्या आई आणि बाजूवाली होती त्यांची, तीही दर्शनासाठी आलेले. इकडे नणंदबाई आहेत माझ्या. या चुलत नणंदबाई आहेत दोघीजणी आणि त्यांची मुलगी आणि चुलत जाऊबाई आहे. सगळ्यांनीच असं दर्शन घेतलं. नंतर इकडे फोटोही काढून घेतले संध्याकाळच्या वेळेस. नंतर आम्ही गप्पा मारत बसलेलो शांततेत असं घरात सगळेजण. आणि सगळ्यात शेवटी आम्ही इथे आता जेवायला बसलेलो होतो. सगळी फॅमिली आहे आमची ही, सगळे असे एकत्र जेवायला बसलो सगळ्यांबरोबर. छान जेवण झालं आमचं. आणि हा आमचा यात्रेचा पहिला दिवस असा पूर्ण झाला. हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.